गाडी कुठे आहे?
गाडी बाबांची ऋषीदा घेऊन येईल.
हां, घेऊन राहिले का? हो, मी बॅग ठेवतो गाडीमध्ये, कारण की हे बॅग घेऊन मला चालणंच होत नाही. हे काय गाडी काय करायचं. हा, गोविंद ठोंबे सर आहेत, ते येत आहेत. गोविंद सर, मोठ्या संख्येने प्रशिक्षणार्थी मरीन ड्राईव्हच्या दिशेने गेलेले आहेत. तुमचं काय मत आहे एकंदरीत?
शंभर टक्के जिथं बाबा सांगतील, जिथं पाटील साहेब सांगतील त्या ठिकाणी आम्ही शंभर टक्के प्रशिक्षणार्थी उभा त्यांच्या पाठीमागे आहोत.
सध्या पाऊस भरपूर येतोय, महिला संख्ये महिला खूप मोठ्या संख्येने आहेत. एकंदरीत काय वाटतं, शासनाने जो निर्णय शेवटी घेतला त्याच्याबद्दल तुम्ही सकारात्मक समाधानी आहात का?
शासनाने आमच्या जीवाची जीवाची जी आहे राख रांगोळी राख रांगोळी करून टाकली आहे. आज बेरोजगार तरुण पूर्ण महाराष्ट्रातून आलाय आणि मुंबईमध्ये भर पावसात फिरतोय, हे कळायला पाहिजे शासनाला. जर शासन या बाबतीमध्ये चांगल्या पद्धतीचा निर्णय घेऊ शकत नाही तर शासनाला माझी विनंती आहे, आपण सरकारमध्ये बसायच्या लायकीचे नाहीत, तुम्ही बसू नाही शकत. या लाडक्या बहिणीने लाडक्या भावाने तुम्हाला निवडून दिले, विचार करावा लागेल, नाही तर येणारी स्थानिक स्वराज संस्थेची निवडणूक ही आमच्याकडे आहे, लक्षात असू द्या.
या ठिकाणी काही प्रशिक्षणार्थी दादा आणि ताई आहेत. ताई, तुम्ही मरीन ड्राईव्हच्या दिशेने निघालेले आहात का?
हो.
काय एकंदरीत जो शासनाने शेवटी निर्णय घेतलेला आहे त्याच्याबद्दल तुमचं समाधान झालेलं नाही आहे का?
ॲक्च्युली हे बोलते हे बोलते मी.
बरं सर,
शासनाने जसं आपल्याला निवडणुकीच्या नावाने ही लाडका भाऊ योजना, लाडकी बहीण योजना या योजनेच्या अंतर्गत आम्हाला या भरती प्राधान्य आम्हाला दिले. आज आमची वेळ अशी झाली आहे, सहा महिन्याचे आम्हाला पाच महिने प्राधान्य वाढून दिले. पाच नंतर पाच महिन्यानंतर आमचा विषय काय, सरकारने
मला फक्त बॅग द्यायची. की हे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहेत सगळे, ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहेत सगळे माझे, माझ्या नोकरीचे सगळे. नाही, अरे थांबा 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 सर, हां बरोबर जमलं. अरे आहे आहे की माझ्यासाठी. तर प्रशिक्षणार्थी आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी बोलूयात. हां दादा.
शासनाने जसं आम्हाला निवडणुकीच्या नावाने आम्हाला या प्रशिक्षणामध्ये आम्हाला जी ही आपल्या भरती काढली, या भरतीच्या एक लाख बत्तीस हजार युवक आम्ही या योजनेमध्ये आहेत.
हां हां
सहा महिन्याचे आम्हाला पाच महिने केले. पाच महिन्यानंतर आमचा विषय काय, शासनाने जर आम्हाला निवडणुकीच्या नावाने आम्हाला वापर केलेला आहे, निवडणुकीनंतर आता त्यांची त्यांचं काम झालं, आम्ही पुन्हा येऊ पुन्हा येऊ म्हणतात, आम्ही पुन्हा जाऊ कोणच्याकडे, हे विषय आम्ही शासनाला उत्तर देण्यासाठी आज आम्ही एवढ्या आज मोठ्या संख्येने आलो आहेत.
हां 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 हां
आम्हाला जसं ते आम्ही निवडणुकाच्या नावाने आम्ही यांना सरकारनं आम्हाला जसं निवडणूक करून आम्ही त्यांना म्हणजे मतदान देऊन आम्ही हाण हाणलेलं आहे, त्याच आज आज सरकाराचा आम्हाला उत्तर पाहिजे, ते सरकार आम्हाला उत्तर देत नाहीत आणि त्या उत्तरासाठी आम्ही आज एवढे प्रशिक्षण आम्ही आज आझाद मैदानावरती आज गाठलेले आहे.
हां हां नाही, आता तुम्ही ताई मोठ्या संख्येनं मरीन ड्राईव्हवरती जातात, महिलांची संख्या खूप मोठ्या संख्येने ताई, तुम्हाला काय वाटतं महिलांच्या दृष्टिकोनातून तरी शासनाने?
महिलांची संख्या ह्या भरतीमध्ये पण खूप जास्त आहे.
हम्म, हम्म.
तर बस याचा आता जर आम्हाला न्याय नाही दिला तर कन्फर्म याचा कुठेतरी इम्पॅक्ट स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकींवर होणार.
हा. नाही, पण एकंदरीत शासनाने लाडका भाऊ लाडक्या बहीण असं म्हणाल्या, परंतु या योजनेमध्ये लाडक्या बहिणींची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे.
आणि ते आमचे खूप मोठ्या प्रमाणात.
आज बहिणी भिजल्या त्या त्या ठिकाणी अक्षरशः उपाशी होत्यात, लहान लहान मुलांना ते घेऊन आलेले होते आणि एक विधवा महिला सुद्धा आलेल्या होत्या.
हो, भिजल्या, आज बहिणी भिजल्या.
काय म्हणता एकंदरीत महिलांच्या बाबतीमध्ये सरकार असंवेदनशीलपणे बघतंय का?
खूप असं आता एक मुलगी तिथे बेशुद्ध पडली.
तुम हा येस,
हां, ती बहीण नाही त्यांची लाडकी, तिने पण फॉर्म भरला होता, म्हणजे लाडकी बहीण आहे ती.
बरं बरोबर,
सरकार विचारच नाही करत आहे, याचा कुठेतरी इलेक्शनवर खूप मोठा परिणाम होणार आहे. आम्ही वोट तर नाही करणार, वरतून आमच्या घरातले पण नाही करणार, भाऊ बहीण मम्मी पप्पा हे पण वोटिंग ते घालवतात आहे.
हां हां
कारण की ही जी योजना जी प्रत्येक जिल्ह्याची नाही आहे, महाराष्ट्रामधनं योजना काढल्यात प्रत्येक.
कुठेतरी हे सरकार
नाही, परंतु एकंदरीत निवडणुकीचा इम्पॅक्ट सोडा, परंतु सर्वसामान्य माणूस म्हणून जे सरकारने संवेदनशीलपणे युवकांच्या प्रश्नाकडे बघायला पाहिजे, कारण की युवक हा कोणत्याही देशाचा कणा असतो, त्याच्यावरती संपूर्ण राष्ट्राची उभारणी होत असते. अशा परिस्थितीमध्ये तुमच्या प्रश्नांकडे शासन इतक्या म्हणजे विशेष ठीक आहे की जे प्रशिक्षणामध्ये नाही आहेत किंवा कुठल्याच प्रोसेसमध्ये नाही आहेत त्यांना त्यांच्याबद्दल सरकार असंवेदनशील असणं साहजिक आहे, परंतु प्रशिक्षण दिलेल्या विद्यार्थी संदर्भात असं असंवेदनशील असणं तुम्हाला कसं वाटतं? एकंदरीत तुमची भूमिका बद्दल?
इलेक्शनच्या मुमेंटला पहिलं तर ते रोजगार दिलाय असं बोललेले आणि आहे त्या ठिकाणी कायम करणार, आणि आता बोलतात की आम्ही एकनाथ शिंदे सर आणि देवेंद्र सर पण बोलले होते आणि मंगलप्रभात लोढा सर हे बोलले होते की पन्नास टक्के कायम करणार.
हो हो, असं बोलले, असं कोण बोललं होतं? आणखी? हा हा हम्म
तर अशा पद्धतीचे स्टेटमेंट केले गेले होते आणि आता ते बोलतात का कायम रोजगार देणार असं आम्ही.
हा.